आपल्या युट्यूब चॅनलवर मी सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल उद्या सोमवार रोजी लागणार असल्याचं ऑफिशियल नोटिफिकेशन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आणखी कोणत्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. बघा मित्रांनो, आपण जर का या ठिकाणी बघू शकत असाल तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने टेट परीक्षा दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे, दोन लाख अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त उमेदवारांनी या ठिकाणी जे आहे नोंदणी केलेली आहे आणि त्यापैकी परीक्षेला बसलेले जे एकूण उमेदवार आहेत दोन लाख अकरा हजार एवढे आहेत. आता यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की बी एड परीक्षेचे अपियर असलेले जे उमेदवार आहेत उमेदवार ते पंधरा हजार सातशे छप्पन आणि डी एड परीक्षा अपियर असलेले उमेदवार तेराशे बेचाळीस असे जवळपास जे आहे सतरा हजार उमेदवार अपियर होते. त्यापैकी ज्या ज्या उमेदवारांचा निकाल लागलेला आहे त्या उमेदवारांनी आपला आपला निकाल जे आहे ऑफिशियल वेबसाईटला अपलोड करण्याचे या ठिकाणी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने जवळपास जे आहे दहा हजार सातशे एकोणऐंशी अपियर उमेदवारांनी आपला जो डेटा आहे तो या ठिकाणी अपलोड करून दिलेला आहे आणि त्यांचा निकाल या संदर्भामध्ये जे आहे पब्लिश देखील केला जाणार आहे. आता यांना खऱ्या अर्थानं एक महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे की त्यांचा निकाल लागलेला आहे त्या तारखेपासून. आता पुढे त्यांनी या ठिकाणी सांगितलं की अजूनही जवळजवळ जे आहे सहा हजार तीनशे एकोणावीस एवढे उमेदवार असे आहेत की ज्यांनी अजूनही आपला जो रिझल्ट आहे तो अपलोड केलेला नाही. त्याच्यामुळे त्यांना एक फायनल संधी आजच्या दिवसाकरिता देण्यात येत आहे. ही जी काही वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची, त्या वेबसाईटवरती आपल्याला जायचं, आपला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट त्याची जी पी डी एफ कॉपी आहे ती अपलोड करायची आणि बाकीच्या ज्या डिटेल्स आहेत त्या अपलोड करून द्यायच्या, जेणेकरून हा जो निकाल लागणार आहे निकालाच्या संदर्भामध्ये जे स्टेटमेंट त्यांनी शेवटच्या ओळीमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे की शिक्षक योग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसचा जो निकाल आहे अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे फायनली आपल्या सर्वांची जी प्रतीक्षा आहे उद्याच्या तारखेला सोमवारी संपणार आहे. आता ज्या ज्या उमेदवारांनी अपियर असलेल्या उमेदवारांनी आपला डेटा अपलोड केलेला असेल त्यांचा निकाल लागून जाणार आहे. अन्यथा सहा हजार उमेदवार असे राहतील ज्यांचा जो रिझल्ट आहे तो रिझर्व्ह ठेवला जाणार आहे.